नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या आरोग्यमय शुभेच्छा. मी dr.smitabora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाडव्याच्या दिवशी व्यापारी वर्ग नवीन रोजमेळ आणतात आणि नवे वर्ष नवा हिशोब सुरू होतो. कोणी जानेवारीपासून तर कोणी मार्चनंतर नवीन हिशोब सुरू करतात. पण जेवढ्या बारकाईने आपण आपल्या आर्थिक बाबींचे नियोजन करतो, त्याविषयी विचार करतो किंवा त्याची नोंद ठेवतो, तेवढेच जागरूक आपण आपल्या आयुष्याविषयी किंवा आरोग्याच्या नियोजनाविषयी असतो का बरं? सर्वांनाच उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य हवे हे अगदी नक्की. आयुर्वेदानुसार प्रत्येक प्राणीमात्राला तीन इच्छा असतात, प्राणैषणा, धनैषणा आणि तिसरी लोकैषणा. पहिली प्राणैषणा म्हणजे जीवनाविषयीची प्रबळ इच्छा ही प्रत्येक प्राणीमात्राला असतेच. मनुष्यासाठी मात्र सध्या आरोग्यापेक्षा किंवा आपल्या प्राणांपेक्षाही धनैषणा वरचढ होत आहे. आपल्या धनाचा आपण हिशोब ठेवतो तसा आरोग्याचाही ठेवता येईल का, याचा विचार विचार आपण आज करणार आहोत. आरोग्यामध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये वृद्धी हवी असेल तर आरोग्याची काय करायला हवी? berij किंवा gunakar. जेव्हा सतत आरोग्याचा bhagakar किंवा vajabaki च होत राहते तेव्हा अर्थात आयुष्याचा कालावधी घटतोच आणि हे अगदी स्वाभाविक आहे. जे लोक आरोग्यामध्ये दीर्घकाळ गुंतवणूक करतात ते दीर्घायू होतात आणि वयाच्या ऐंशी नव्वदमध्ये देखील निरामय आणि कृतिशील असतात, तेही कुठल्या औषधाविना. हा झाला आरोग्याचा gunakar. व्यसने, शरीराची हेळसांड, मानसिक ताणतणाव यामुळे वेगवेगळे गंभीर आजार होणे हा झाला आरोग्याचा bhagakar. आरोग्यामध्ये वृद्धी हवी असेल तर काय करावे याची पंचसूत्री आपण आज पाहूया. सात्विक आहार, योग्य व्यायाम, वेळेवर आणि पुरेशी झोप, सकारात्मक विचार आणि भावना आणि आनंदी राहण्याची कला. आरोग्याची vajabaki किंवा खर्च कुठे होतो ते मुद्दे आपण आता पाहूया. जंक फूड किंवा खाण्यापिण्याच्या चुकीच्या वेळा आणि पद्धती, दुसरं अयोग्य सवयी, व्यसने, अपुरी झोप, अत्यंत बैठी जीवनशैली किंवा अतिश्रम, दुस्साहस, अतिप्रवास आणि सतत नकारात्मक भावना, ताणतणाव, दुःखद घटना किंवा परिस्थितीचा शरीर मनावर होणारा परिणाम आणि एकटेपणा यामुळे आरोग्याचा क्षय होतो. या दोन्ही बाजू आपल्या सर्वांना माहीत असतात, पण त्यावर अंमलबजावणी होते का हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणूनच आजच्या या शुभ दिवशी आरोग्याचा गुणाकार करण्याचा संकल्प करूया. त्यासाठीच्या पाच टिप्स कोणत्या? तर पहिला आहार. आपल्या आहार परंपरेतील साधे, घरगुती आणि सात्विक जेवण घेणे. दुसरा विहार म्हणजे लवकर झोपणे, लवकर उठणे, नियमितपणे आपल्या वयाला, जीवनशैलीला योग्य असेल असा व्यायाम रोज करणे. तिसरं प्राणशक्ती किंवा आपल्या शरीरातलं चैतन्य, ऊर्जा वाढवण्यासाठी किमान दहा मिनिटे प्राणायाम करणे. संगीत, योगनिद्रा, मौन किंवा ध्यान यापैकी काहीतरी एक नियमितपणे करत राहणे. आणि शेवटचा मुद्दा, आपल्या जवळच्या व्यक्तींशी संवाद साधणे. मित्र किंवा कुटुंबीय यांच्याशी संवाद साधणारे लोक दीर्घायू आणि आनंदी असतात. निसर्गाच्या सान्निध्यात जाणे किंवा ज्या गोष्टीतून स्वतःला निरपेक्ष आनंद मिळतो अशा गोष्टी शोधणे आणि त्या नियमितपणे करत राहणे ही आहे दीर्घायुष्याची, आरोग्याची गुरुकिल्ली. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. ओम शांती.